खरं तर एक खुशी खुशी मेळावा, या मेळाव्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ नेते दादाभाऊ बगाड साहेब, आपण ज्यांच्यासाठी सर्वजण सारेजण आले आहात ते राष्ट्रीय नेते आदरणीय वंदनीय सतीश दादा पेदाम साहेब, स्टेजवरचे सर्वच मान्यवर. खरं तर आज आदिवासी हक्क मेळावा आणि याच्यामध्ये अनेक आपल्या मागण्या आहेत. पेसा भरतीसाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकला महाराष्ट्राचं आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी पंधरा तारखेला त्या पेसा भरतीचा स्टे उठवतो आणि भरती करतो असं आश्वासन दिलेलं आहे. पेदाम साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामधून नाशिक चक्काजाम केला होता. ज्या टायमाला मोर्चा चालू होता त्या टायमाला नाशिकचे एस पी आले आणि आम्हाला म्हणले हा रूट नाही तुमचा, या रूटना जाऊ द्या, मागं फिरा. सगळे कार्यकर्ते होते. एस पीला ठणकावून सांगितलं रूट बीट आम्हाला माहित नाही, दोन लाख आदिवासी मागं आहेत, आम्हाला आदिवासी भवनला जायचं. एस पी साहेब तुम्ही आलात चिडू नका, एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो विझत नाही, अशा प्रकारचा एस पीना आम्ही ठणकावून सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि त्याच रूटने आपला मोर्चा गेला. बघूया आज पंधरा तारीख आहे, पुढचं काय होत आहे. अनेक प्रश्न आहेत घोडे सरांनी मांडले. मला खरं तर या ठिकाणी अभिमान वाटतो का सर्व संघटनेचे प्रमुख, विशेष करून सर्व माझे पत्रकार मित्र, पत्रकार मित्रांनो तुम्हाला धन्यवाद, कारण तुम्ही आमच्या एकजुटी आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी तुम्ही पण या ठिकाणी आले आहेत. कारण मीडिया फार महत्त्वाचा असतो. या ठिकाणी लेंडे साहेब बोलून गेले, त्यांना काम होतं, परंतु निश्चितपणे आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अनेक प्रश्न आहेत. मगाची घोडे सरांनी सांगितलं का ज्या टायमाला पिंपळगाव जोग्याची पोरगी चार वर्षाची मुलगी तडफडत होती, डॉक्टर एक पण तिथं आला नाही, त्यांनी उपचार केला नाही. सर्वात आधी त्या ठिकाणी त्या ओतूर पेचला वादळ पोचलं, सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आणि सांगितलं त्यांच्यावरती कारवाई करा. अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही, कोणी नेते मंडळांनी फोन केला नाही. सतीदादा पेदाम साहेब, हा तुमचा फकड्या नाग घेऊन गेलो मी जिल्हा परिषदला, नाग नाग घेऊन गेलो आणि त्या नागाचा शेपूट मी असा हातामध्ये धरला. ते सगळे अधिकारी पळाले. अरे म्हणले हा बाबा नाग घेऊन आलाय. तो नाग होता गारुड्याचा, त्याचे दात पाडले होते, तो चावत नव्हता, पण अधिकारी टणटणा उडत होते. आणि तो नाग घेऊन गेल्याच्या नंतर शिवासाहेब तुझा घाबरले, अरे हा बाबा हा नाग घेऊन आलाय, तुमची मागणी काय आहे? म्हणला त्या नरधार डॉक्टरने आमची चिमुकली पोरगी तरफडून मेले, या डॉक्टरला तुम्ही जर सस्पेंड केलं नाही आणि दहा मिनिटाच्या आतमध्ये माझ्याकडे जर ऑर्डर दिली नाही तर हा नाग मी तर सोडणार. दहा मिनिटाच्या आतमध्ये सतीदादा पेदाम सेवेतून काढून टाकलं म्हणून माझ्याकडे ऑर्डर आणून दिली. तो डॉक्टर सेवेतून काढून टाकला. आपल्या मुल-, मुलगीचा मृत्यू झाला, पण समाधान तिच्या अंत्याला ते वाटला का ज्या नरधाराने तू उपचार केला नाही तुला नोकरीतून काढून टाकला, तो समाधान खऱ्या अर्थानं तमाम आदिवासी बांधवांच्या याला लाभला. असे अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी माळी साहेब आहेत. भिल्ल समाजाची घरं मोडली, पंचवीस जेसीबी लावले. जुन्नर तालुक्यातील कोणी नेता नाही आला. बिरसा ब्रिगेड त्या ठिकाणी आली, अनेक संघटना आल्या. महाशिवरात्र होती, कुकडेश्वरचा आणि निमगिरचा आखाडा आटपून मी माळी साहेबांच्या भेटीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. आम्ही अनेक नेत्यांना फोन केला, माळी साहेब बरोबर आहे का? कोणी फोन नाही उचलला, एकानेही फोन नाही उचलला. जीव तडफडत होता, जीव तडफडत होता. अरे घरं मोडलेत, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी काढल्या, वीस ते पंचवीस जेसीबी आणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अरे आपल्याला आई बहिणी आहेत, आपल्याला पोरं लेकरं आहेत, आणि आपण त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या विहिरी जेसीबीने काढल्या, जेसीबीने काढल्या. मग या जुन्नर तालुक्याला कोणी लोकप्रतिनिधी नाही आहेत. मग ते भिल्ल समाजाचे आदिवासी आहेत, पण पिण्याच्या पाण्याच्या विहिरी काढायच्या, त्यांची घरं मोडायची. लहान लहान बाळं रडत होती, गागत होती, पण नाही दया आली, नाही दया आली. पेदाम साहेब, तुम्ही देश लेवलला काम करताय, तुम्हाला आमचा पाठिंबा आहे, पण वेळ आले निर्णय घेण्याची. साहेब, तुम्ही पवार साहेबांच्या जवळ आहेत, अत्यंत जवळच सतीश पेदाम साहेब, आम्ही आम्हाला वाटत होतं कधीतरी आमचे पेदाम साहेब राज्यसभेला जातील, मंत्री होतील, आदिवासींचे प्रश्न मांडतील, पण अजून वेळ नाही आली. पण आता काळ आलेला आहे, आता काळ आलेला आहे साहेब, थांबायचं नाही. आणि म्हणून प्रश्न कोणता असू द्या, सर्व समाज बांधवांना माहिती आहे. पेदाम साहेब, तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये कुणाला विचारा, आदिवासी वादळ चॅनल कुठे सर्च करा, प्रसंग झाला आणि तिथे वादळ पोहोचलो नाही, असा एकही प्रसंग नाही. एक पंधरा दिवसापूर्वी पांगरी माथ्यावरती सीतेवाडीचा एक ठाकर समाजाचा एक आदिवासी पोरगा अपघात झाला. पोरं धडपडत होती, कोणी वाचवत नव्हतं, कुणाची गाडी थांबत नव्हती. मी जेवायला बसलो होतो, जेवणाचा ताट पुढे आला, मला फोन आला, म्हणजे दोन मुलांचा अपघात झाला, कोणी थांबत नाही, पोलीसची गाडी येत नाही. मी असं ताट पुढे सरकवलं, वादळ सुटलं. पांगरी मातेवर गेल्यानंतर त्या मुलांचं रक्त पाहून माझ्या अंगावरती काटा आला, डोळ्यातून पाणी आला. मी ओतूरच्या बोर्डेला फोन केला, एका पोलिसाने मला उत्तर दिले, ही आमची हद्द नाही, ते जुन्नरच्या हद्दीत आहे. अरे हद्द पेटली, पोरं धडपडतात, अपघात झालाय, तुम्ही पोचा. नंतर जुन्नर पोलीस स्टेशनला फोन केला, फोन केल्यानंतर मी पोहोचलो तर दोन्ही पोलीस स्टेशनचे लोक त्या ठिकाणी आली, पण दुसरा कोणी नाही आला. तर दोघांनाही उचलून मी रक्ताना मागलो होतो, मला सुद्धा रडायला येत होतं. मी सरकारी कॉटेज हॉस्पिटलमध्ये आणलं, पत्रकार मोरे साहेबांना फोन केला, तेही आले आणि एकाला वाचवलं आम्ही, एक नाही वाचवता आला. असे अनेक प्रसंग आहेत. पेदाम साहेब, तुमचं आम्हाला भाषण ऐकायचंय, मी जास्ती बोलणार नाही, सांगायला गेलो तर अख्खा दिवस लागेल. परंतु साहेब, तुम्ही सुद्धा आमचं महाराष्ट्राचं मोठं वादळ आहे, देवराम लांडे छोटं वादळ आहे, पण छोटं वादळ सुद्धा कधी कधी जॉक सुद्धा ट्रक उचलतं. आणि म्हणून वेळ आलेली आहे सर्व वादळाने एकत्र येणं आणि ह्या जुन्नर तालुक्यातील न्याय देणं. आता घोडे सरांनी यादी वाचून दाखवली, मतदान किती आहे, आदिवासींचं किती आहे, उमेदवार किती आहेत, अजून तपास नाही. बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत. माझ्याही वाढदिवसाला लोकांनी भावी आमदार म्हणून बॅनर छापले होते. लोक म्हणतात वादळ थांबू नका घोडे सर, आम्ही दोघं इच्छुक आहेत. घोडे सर पक्षाकडे फॉर्म भरलाय, घोडे सर तुम्ही असेल पक्षाकडे फॉर्म. मला एका कार्यकर्त्याने विचारला, तुम्ही कोणत्या पक्षात आहेत? म्हणलं कोण कोणत्या पक्षात आहे माहीत नाही, कारण ज्या टायमाला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालो त्या टायमाला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सहीने मला तिकीट दिलं होतं. मी त्या ठिकाणी या तुषारभाऊ थोरात आलेले आहेत, या ठिकाणी त्यांचं अनंतराव चौगुले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. चौगुले साहेब आणि थोरात साहेब तुम्हाला दोघांनाही धन्यवाद. ज्या टायमाला चौगुले साहेब मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्या टायमाला अध्यक्ष व्हायच्या अगोदरच अनंतराव चौगुलेने जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून लगीन पत्रिकेवर माझं नाव टाकलं होतं. ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि म्हणून राजकारणामध्ये चालत राहतं. निश्चितपणे पेदाम साहेब तुम्ही आम्हाला आदेश द्या. गोडे सर, आपण एक विचाराने या ठिकाणी लढाई करायची आहे. अभी नाही तर कभी ना. राजकारणामध्ये काय होऊ शकतो, कोण कोणता बांधीलदार नाही. आणि म्हणून निश्चितपणे आपण काही जरी झालं तरी या वेळेला पेदाम साहेब तुम्ही पवार साहेबांकडं पवार साहेबांकडे तुम्ही पेदाम साहेब मागणी करा. त्या महाराष्ट्रामधले आदिवासी सगळे पवार साहेबांच्या मागे आहेत. जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, तीन तालुक्यामध्ये पवार साहेबांचे तिन्ही आमदार हे आदिवासी समाजामुळे होणार आहेत. अमोलजी कोल्हे साहेबांना तुम्ही बेरीज करा, ते आदिवासी समाजाचा सर्वात जास्ती लीड आहे. मग आम्ही का तिकीट मागू नये? काय तिकीट मागणं गुन्हा आहे? काय आमदार होणं अवघड आहे? आणि माझी सतीशदादा पेदाम साहेब तुम्ही आला आहात या ठिकाणी. राष्ट्रवादीचे पवार साहेब गटाचे आमचे मित्र तुषारभाऊ थोरात आलेले आहेत. काल अमोल कोल्हे साहेबांकडे होते. तुषारभाऊ थोरात साहेबांनीच मला फॉर्म दिला पक्षाचा, म्हणले हा पक्षाचा फॉर्म भरा, डीडी भरा. मी काल डीडी भरलेला आहे. तो डीडी भरून पवार साहेब गटाच्या पक्षाकडे मी आदिवासी बांधवांच्या वतीने मागणी केली. माझे मित्र गोडे साहेब आहेत, त्यांनी केलं. आणि म्हणून पक्ष तिकीट देईल नाही देईल तुषार भाऊ तिकीट कुणाला देऊ, पण आमची इच्छा आहे तुषार भाऊ एकदा तरी आदिवासीला तिकीट द्यावं द्यावं, द्या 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 द्या. आम्ही भीक मागतोय. कैलासवासी कृष्णा मुंडे साहेबांच्या नंतर या आदिवासी समाजाला तिकीट नाही द्या, कुणाला द्या. परंतु तुषार भाऊ जर आदिवासी समाजाला तिकीट दिली नाही तर हा सुद्धा तिकडे नेत्यांना निरोप सांगा, आता आम्ही थांबत नाही.
आदिवासी एकजुटीचा विजय असो!
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
धन्यवाद मित्रांनो, तुमच्या भावना आम्ही समजू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी बडे बडे राष्ट्रवादी पक्षाचे आम्ही एकच आहे सगळे. तुषारभाऊ असेल, आनंदराव चौगुले साहेब असतील, आम्ही सारी मंडळी आम्ही एकच आहोत. आपण जी मागणी करतोय ती रास्त करतोय. कारण आनंदराव चौगुले साहेब, मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालतो, आठ दिवस अगोदर तुम्ही पत्रिकेवर नाव टाकलं होतं देवराम लांडे अध्यक्ष म्हणून. तसं जरा पवार साहेबांच्या कानात सांगा, सांगा जाऊ द्या एक वेळी, आता एकदा सांगा अजून, हो द्या खुशी खुशी. आणि म्हणून अशा प्रकारची वेळ खरं तर आलेली आहे. म्हणून घोडे सर काळजी करू नका, कुणालाही तिकीट देऊ द्या पवार साहेबांनी, आपण एक जीवाने राहू. सतीशदादा पेदम आपले मित्र आहेत, आपले नेते आहेत. मी टिटवाळ्याला गेलो होतो खास सतीशदादाचं पेदम साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी. मला त्यांचं भाषण फार आवडतं. दादांचा पवार साहेबांची सभा झाली शंकरराव शाळेवरती, तिथंही हे वादळ गेलं होतं, लेण्याद्रीला गेलो होतो. दादा पक्षविरहित सामाजिक संघटना असेल तिथं सतीशदादा हे वादळ कधी थांबत नसतं. मी प्रत्येक ठिकाणी असतो आणि म्हणून माझी खूप इच्छा आहे, काही वेळेला काही जरी झालं, तुषारभाऊ थोरात तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, तुम्ही मला काल फॉर्म दिलाय, तो फॉर्म भरलाय, डीडी पण भरलाय बँकेमध्ये, पवार साहेबांच्या नावाने डीडी गेला मुंबईला, हरकत नाही. उद्या कुणालाही देऊ तिकीट आदिवासीला देवा अशी आपली मागणी आहे. मी बाकीचं काय बोलणार नाही, परंतु ते बी सांगितलंय घोडे सर आपलं ठरलंय ना, दादा तुमच्या कानावर घालतोय, आमचं ठरलंय की महाराष्ट्रामधले सगळे आदिवासी बांधव पवार साहेबांच्या पाठीशी उभे आहेत. आणि मग जुन्नर तालुक्यातली तिकीट जर आदिवासींना पाहिजे असेल तर जोरदार टाळ्या वाजवा बरं. म्हणजे जनतेच्या मनामध्ये आहे, जे आमच्या मनात ते तुमच्या ध्यानात. तुषार भाऊ पवार साहेबांना सगळे पाच पाच दहा दहा वर्षे मंत्री झालेले सोडून गेले, परंतु मी या ठिकाणी साहेबांना पण दोन तीन वेळा भेटलेलो आहे, पण सतीदादा पेदम तर जरा जवळ जरा मांडीला लावून बसतात. पण दादांचं योगदान आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना, कारण दादा म्हटले तर महाराष्ट्र हादरतो. आणि दादा तुमचा आवाज आला म्हणून ही माणसं कुणी आणलेली नाही. ही सगळी प्रेमाचं प्रतीक आहे, प्रेमाचं प्रतीक आहे. फक्त आमचा राष्ट्रीय नेता येतोय, आपण सर्वांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. अशा प्रकारचं दादा तुमच्यावर प्रेम आहे. आम्ही या ठिकाणी सर्व मंडळी प्रेमानं या ठिकाणी आपण आलेलो आहोत. दादांचं भाषण ऐकायचं, मी आधी काय बोलणार नाही. राष्ट्रवादीचे काही नेते या ठिकाणी आलेले आहेत, ते पवार साहेब का निरोप सांगतीलच. मला कोणतरी एक जण काल म्हणलं बुवा काय सभासद, अरे म्हणलं मी सभासद ज्या टायमाला पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हाच मी सभासद आहे. सभासदाचा काय प्रश्न नाही. घोडे सर थांबायचं नाही. आता मी तुम्हाला सांगतो, जर आपल्याला कोणी तिकीट दिली नाही तर घोडे सर तुम्हीच मला सांगितले वादळ उमेदवार तुम्हीच, हे मला घोडे सरांनी सांगितले. थांबायचं नाही का? थांबायचं थांबायचं का? मग सतीश दादांना ऐकू द्या ना जरा जोरदार जरा, कारण हे नेते आहेत, हे वर तिकीट मागतील, तिकीट कोणाला दिली तरी आपण थांबू, पण तिकीट जर दिली नाही तर वादळ मात्र थांबणार नाही. वादळ थांबायचं नसेल तर जोरदार टाळ्या होऊ द्या. कवर थांबायचं, कवर थांबायचं. कोंबडं किती झाकून ठेवलं तरी पहाट झाली का ते आरणारे, ते आरणारे. अरे पूर्व भागामध्ये पिकतं ऊस, आदिवासी भागामध्ये उर्यासाचा भूस, तरी आम्ही खुश. कवर थांबायचं. आणि म्हणून ही वेळ आलेले, अधिकचं मी काही बोलत नाही. दादांच्या भाषणातून आपण ऐकूया. आपण निश्चितपणे आदरणीय पवार साहेबांना भेटूया, पवार साहेबांना आपण मागणी करूया. मला बोलण्यासारखं खूप आहे पण वेळ झालेले. नेते मंडळींचे दादांचं भाषण ऐकायचे एक तास कोणी उठायचं नाही. सतीश दादांचं जे आता त्याच्यावरती आरक्षणावर बोलणार आहेत, हक्क परिषद बोलणार आहेत, सगळ्या बाबीवर दादा बोलणार आहेत. आपण अनेक पाहिलं, माणिकडोह धरणाचं पाणी आपलं वीस टक्के राखीव असतंय, आपल्याला दगडा घ्यावा लागतात, पाणी सोडून देतात. उन्हाळ्यामध्ये नदी नदीला पूर येतो दादा आमच्याकडं. काही ठिकाणी पावसाळ्यात येतो, पण जुन्नर तालुक्यामध्ये नदीला पूर उन्हाळ्यात होते, तर वाईट वाटतं. आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी आलात, सर्व नेते मंडळी या ठिकाणी आलेत, सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आता मी या ठिकाणी एक घोषणा जरा जोरदार जरा आळू पाहिजे, जोरदार घोषणा द्या सर्वांनी, जरा वर हात काढून घोषणा द्यायचे. आदिवासी एकजुटीचा मंत्रालयात आवाज गेला पाहिजे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. अरे बघता काय, अरे बघता काय. धन्यवाद. जय आदिवासी, जय राया ठाकरे.